नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्वाधिक हवा प्रदूषित आहे. पिंपरी चिंचवडच्या तीनही नद्या पवना, इंद्रायणी आणि मुळा आज त्यांचं महागटार झालेलं आहे. गेले आठ दहा वर्षे या विषयावरती आपण चर्चा करतोय, पण आता खऱ्या अर्थाने पिंपरी चिंचवडकर नागरिक जागे झालेत, रस्त्यावर उतरलेत. नमस्कार, मी अविनाश चिलेकर. पिंपरी चिंचवड शहरातील प्रदूषणाबद्दल महापालिकेचा दरवर्षी अहवाल येत असतो. नेहमीप्रमाणे तो प्रथा म्हणून तो अहवाल फक्त कॉपी पेस्ट केला जातो, प्रत्यक्षात कारवाई काही होत नाही. आज पिंपरी चिंचवडमधील ताथवडे वाकड या परिसरातील जवळ सुमारे सव्वाशे हाऊसिंग सोसायट्यांचे साधारण सातशे ते आठशे नागरिक वाकडला रस्त्यावरती उतरले. त्या परिसरामध्ये हवेचं प्रदूषण इतक्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. रस्त्यावरती धुळीचे थर असतात. त्यांच्या घरामध्ये अक्षरशः घराच्या टिपॉयवरती, कपाटावरती, खिडक्यांवरती सिमेंटचे आणि धुळीचे थर साचतात. इतक्या मोठ्या प्रमाणावरती धुळीचं प्रदूषण त्या परिसरामध्ये आहे. मोठ्या प्रमाणावरती बांधकाम सुरू आहेत आणि तिथे जे आर एम सी म्हणजे बांधकामा जे टॉवर बांधतात त्याच्यासाठी जे रेडीमिक्स सिमेंटचं आणि वाळूचं मिश्रण असलेले रेडीमिक्सचे प्लांट प्रत्येक बांधकाम व्यावसायिकाने तिथे सुरू केलेले आहेत. त्याच्यातून जी धूळ, त्याच्यातून जे सिमेंटची धूळ उडते ती या लोकांच्या घरामध्ये जाऊन बसते. त्याचा वाईट परिणाम त्या परिसरामध्ये झालेला आहे. लोक अक्षरशः तक्रारी करून वैतागलेत. त्यांनी महापालिकेकडे तक्रार केली, पी एम आर डी एकडे तक्रार केली, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे तक्रार केली, कोणीही त्याची दखल घेत नाही. मध्यंतरी महापालिकेने कारवाई केली, हे आर एम सी प्लांट सर्रास बंद केले. ते बेकायदा आहेत, ते कुठले नियम पाळत नाहीत, जे त्यांना आखून दिलेले नियम आहेत ते नियमावली ते धाब्यावर बसवतात, म्हणून हे प्लांट सगळे बंद केले होते. काय साक्षात्कार झाला माहीत नाही. आठवडाभरामध्ये ही कारवाई सगळी मागं घेतली आणि ते प्लांट परत आहे जैसे ते सुरू झाले. थोडक्यात मांडवलीचा प्रकार असेल तो कदाचित, कारण त्याशिवाय हे होणार नाही. आधी तुम्हाला दिसतंय की प्रदूषण होतंय म्हणून तुम्ही ते प्लांट बंद करता आणि नंतर आठवडाभरामध्ये तातडीने लगेच ते सुरू करता. त्याला कुठली कारवाई होत नाही ना कुठला दंड आकारला जात. किरकोळ फक्त दंडाची पाचशे रुपयाची पावती फाडतात. नागरिकांचं आरोग्य अक्षरशः म्हणजे आता त्यांच्या आरोग्यावरती टांगती तलवार आहे ह्या धुळीच्या ह्याच्यामुळे. त्यामुळे त्या परिसरातील जे नागरिक, I T अभियंते, हिंजवडी, तळवडे, खराडी, खराडवाडी या I T पार्कमधले काम करणारे, लाख लाख दीड दीड लाख पगार घेणारे I T अभियंते पती पत्नी त्यांची आई वडिलांसह रस्त्यावरती उतरले होते. त्यांनी हातात फलक घेऊन मोर्चा काढला. महापालिका प्रशासन, एम पी सी बी हे सगळ्यांचा धिक्कार केला. म्हणजे आता हा शहरातलं तसं पाहिलं तर सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावर उतरण्याचं हे पहिलंच पहिलीच वेळ दिसते आत्ताची.
मागे जी एस टी बंद करा म्हणून त्या संदर्भामध्ये शहरातील हजारो व्यापारी रस्त्यावर उतरले होते. आता I T अभियंते या विषयावरती बोलायला लागलेले आहेत. त्यांनी पाहिलं की महापालिका प्रशासन किती कुचकामी आहे, निकृष्ट आहे, संवेदनाहीन आहे, कारण त्यांच्या एकाही तक्रारीची दखल घेतली जात नाही. त्यांनी निवेदन दिलेलं आहे की या धुळीच्या प्रदूषणामुळे त्या भागामध्ये दम्याचे पेशंट वाढत चाललेले आहेत, श्वसनाचे विकार असलेले लोक वाढत चाललेले आहेत, ज्येष्ठांना, वृद्धांना तिथे होणारा त्रास हा भयंकर आहे. त्यांनी त्यांच्या या मागण्यांचं निवेदन सुद्धा दिले. धुळीचे ॲलर्जीचं प्रमाण प्रचंड वाढतंय. त्यांनी त्या संदर्भातील डॉक्टरांचे अहवाल सुद्धा हातात घेतले आहेत. पण त्यानंतरही महापालिका प्रशासन धजत नाही, त्याच्यावरती कारवाई करायला तयार होत नाही. कारण आता कुठल्या निवडणुका नाहीत, त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी सुद्धा या विषयावरती त्यांच्या बाजूने उभे राहतील अशी पण परिस्थिती नाहीये. पण लोक मात्र आता रस्त्यावर उतरलेले आहेत. हा झाला त्या परिसरातल्या वाकड ताथवडे हाऊसिंग फेडरेशनचा, Pimpri Chinchwad हाऊसिंग फेडरेशन, मोशीचं मोशी चिखली तळवडेचं हाऊसिंग फेडरेशन, असं सगळ्या हाऊसिंग फेडरेशनचे लोक एकत्रितरित्या प्रदूषणाच्या विषयावरती रस्त्यावर जर उतरले तर महापालिका प्रशासनाला नको नको करून सोडतील. तशी वेळ येऊ शकते. आता ही जागृती झालेली आहे लोकांमध्ये आणि लोक दाद मागायला लागलेली आहेत. लोकशाही मार्गाने अर्ज विनंत्या करून वारंवार पार अगदी महापालिका, सरकार, प्रदूषण नियंत्रण मंडळ, पी एम आर डी सगळ्यांना अर्ज विनंत्या केल्या, त्यांच्याकडे शिष्टमंडळ जाऊन भेटली, त्यानंतरही कारवाई होत नाही. महापालिका केलेली कारवाई आर एम सीवरची मागं घेते अचानक. हा सगळा काय प्रकार आहे ही लोकांना न समजणे की लोक दूध खुळे नाहीत. म्हणून या लोकांनी जी आता मोर्चाची आज जे मोर्चा काढला होता तो अभूतपूर्व होता. या मोर्चाला शहरातील प्रत्येक नागरिकांनी पाठिंबा दिला पाहिजे असा हा मोर्चा होता. त्याच्यामुळे त्यांच्या मागण्याचं निवेदनामध्ये त्यांनी दिलेलं आहे, साधारण आमच्या आरोग्यावरती किती गंभीर परिणाम होतो, परिसरातील लहान मुले, वृद्ध आणि गरोदर महिलांमध्ये दम्याचे आजार वाढले, ॲलर्जीचे आणि श्वसनासंबंध आजाराचं प्रमाण फार मोठं वाढलेलं आहे. प्रशासन सर्रास याच्याकडे दुर्लक्ष करतं, म्हणून आम्ही नाराज आहोत. तक्रारी करूनही ठोस कारवाई आतापर्यंत होत नाही. आमच्या नैसर्गिक जीवनावरती परिणाम झाला. सिमेंटचे धूळ, धुळीचा थर रस्त्यावर, त्यांच्या वाहनांवरती आणि घरात साचून असतो. नागरिकांचं जीवनमान, या हे शहर राहण्यायोग्य शहर म्हणून जी गणना केली जाते त्याच्यामध्ये राहण्यायोग्य शहर म्हणून गणलं जातं. पण ही लोक म्हणतात ही परिस्थिती पाहिल्यावरती आम्हाला वाईट वाटतं. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की सिमेंट मिक्स जे प्लांट आहेत ते त्वरित सगळे बंद करा. वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी कडक नियम आणि उपाययोजना लागू करा. वायू प्रदूषण पातळीच्या नियमित तपासणी करून अहवाल सार्वजनिक करावा. अद्यापर्यंत ते सार्वजनिक करत नाहीत. रस्त्यांची नियमित दोन वेळा साफसफाई करून धुळीचे प्रमाण कमी करा. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवरती कठोर कारवाई करा. रस्त्यावरील धूळ कमी करण्यासाठी टँकरद्वारे आणि एअरगनद्वारे नियमितपणे पाण्याची फवारणी करा.
प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करून आवश्यक ती आरोग्य सेवा महापालिकेने पुरवली पाहिजे. रस्त्यावरील झाडांची देखभाल आणि पाणी नियमित वापर त्याचा असला पाहिजे. आणि महापालिका प्रशासनाने याची तातडीने दखल घेतली नाही तर पुढची कारवाई करायला आम्ही आमच्या मोकळे आहोत, असं वाकड ताथवडे हाऊसिंग सोसायटी फोरमच्या या पत्रकात म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा मोर्चा हा आजचा दखल घेण्यासारखा होता. माध्यमंसुद्धा त्याची दखल घेत आहेत. प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा त्याचा पुढच्या काळामध्ये उद्रेक सुद्धा होऊ शकतो. दुसरी एक हा झाला हवा प्रदूषणाच्या बाबतीमध्ये. दुसरा एक मोठा आणखीन महत्त्वाचा निर्णय, या शहरातील बहुसंख्य एन जी ओ, जवळपास शंभर सव्वाशे ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, त्यांनी नदींचं नद्यांचं जे प्रदूषण आहे, नद्यांचं पुनरुज्जीवन करण्याच्या नावाखाली जो साडेतीन चार हजार कोटी रुपयांचा प्रकल्प महापालिकेने तयार केलेला आहे, त्याच्या कामाची सुरुवात सुद्धा मुळा नदीपासून सुरू झाली आहे पिंपरी नाल्यातला. हा प्रकल्प किती खोटारडा आहे, नद्यांचा गळा घोटणारा आहे. नद्यांचं सौंदर्यीकरण नको, नद्यांचं मूळ रूप त्यांना पाहिजे आहे, तिथली वृक्षराजी कायम राहिली पाहिजे. प्रत्यक्षात नदी पुनरुज्जीवनाच्या नावाखाली त्या भागामध्ये हजारो झाडांची कत्तल होणार आहे. नद्यांचं पात्र जे आहे त्याच्यापेक्षा कमी होणार आहे. पूररेषा जी आहे तिचीही विल्हेवाट प्रशासनाने लावली आहे. आणि जर हे पुनरुज्जीवनाच्या नावाखाली अशा पद्धतीने नद्यांचं सुशोभीकरण सांगतात, ते साबरमती नदीचं गुजरातचा ते एक उदाहरण दाखला देत आहेत की त्या नदीचा किनारा दोन्ही बाजूनी फिरण्यालायक कसा केलेला आहे, पण ती नदी तो त्या पद्धतीने साबरमतीचा जो पॅटर्न वापरलेला आहे त्याच्यामध्ये नदीचं पात्र आणखीन कमी होतं. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने नदीचं चॅनलायझेशन म्हणजे थोडक्यात एखाद्या नाल्याचं पात्रामधून पाणी जाण्यापुरती जागा तशी ठेवायची, बाकी संपूर्ण भराव टाकून त्याच्यावरती रस्ता किंवा इतर सुशोभीकरण करायचं, त्या पद्धतीचं या नद्यांचं तिन्ही नद्यांचं सुशोभीकरणाचा एक रिपोर्ट, एक अहवाल तयार केला आहे, त्याला मान्यता दिली आहे, त्याच्या संदर्भातले टेंडर सुद्धा झालेले आहेत आणि काम सुद्धा सुरू झालेले आहे. परंतु हे काम किती खोटं आहे, जनतेच्या पैशाची ही उधळपट्टी आहे, हे त्वरित थांबवावं यासाठी Pimpri Chinchwad शहरातील जवळपास शंभर सव्वाशे एन जी ओचे प्रतिनिधी उद्या सकाळी आठ वाजता म्हणजे रविवारी सकाळी आठ वाजता चापेकर चौकामध्ये लोकशाही पद्धतीने मानवी साखळी तयार करून आपला निषेध नोंदवणार आहे. त्यांची मुख्य मागणी तीच आहे, मुळा, पवना आणि इंद्रायणी या तिन्ही नद्यांच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली ज्या पद्धतीने टेंडर काढलेले आहेत, ज्या पद्धतीने सुशोभीकरणाचा प्रकल्प तयार केलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे.
नागरिकांची त्याच्यात मतं घेतली असं ते सांगतायत, प्रत्यक्षात नागरिकांचं कुठलंही मत घेतलेलं नाही. त्यांनी ज्या पद्धतीने तो प्रकल्प आखलेला आहे त्याच्यामध्ये खर्च सुद्धा दाम दुपटीने दाखवलेला आहे. तीन चार हजार कोटी रुपये हा इतका खर्च येऊच शकत नाही. नद्या बुजवून नद्यांचं पुनरुज्जीवन होणार नाही. नद्या संपवण्याचाच हा कटाचा भाग आहे. फक्त पुनरुज्जीवनाच्या नावाखाली नद्यामध्ये भराव टाकून नव्याने जमीन तयार करायची. त्या भागातल्या ज्या नवीन साईट्स आहेत, रिव्हर साईट्स बिल्डर लोकांच्या, त्याला त्याचा फायदा होणार, हे त्यातली सगळी गणितं आहेत. प्रत्यक्षामध्ये पर्यावरणाची ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती हानी होणार आहे. शहरातील जे जे पर्यावरणप्रेमी आहेत ते आता या बाबतीमध्ये रस्त्यावर उतरलेत आणि ते आता महापालिकेला सांगतायत की आधी नद्यांमध्ये मिसळणारे जे सांडपाण्याचे नाले आहेत ते आधी बंद करा. जवळपास चाळीस पन्नास सांडपाण्याचे नाले तीनही नद्यांमधून सगळं सांडपाणी इथून तिथून नद्यांमध्ये थेट मिसळतं, म्हणून नद्यांचं महागडा झालेलं. आज महापालिकेचे एकूण सहाशे वीस एम एल डी सांडपाण्यापैकी ऐंशी टक्के सांडपाण्यावरती प्रक्रिया केली जाते अशा महापालिका दावा करते. प्रत्यक्षामध्ये ते प्रमाण शून्य आहे. ज्यांच्याकडे या अठ्ठावीस सांडपाण्यावरती अठ्ठावीस S T P sewerage treatment प्लांटवरती सांडपाणी प्रक्रिया करून ते स्वच्छ झाल्यावरती नदीत सोडायचे जे काम दिलेलं आहे तो ठेकेदार दरवर्षी पंधरा वीस कोटी रुपयाचा मलिदा तसाच खातो आणि सांडपाणी शहरातून गोळा होणारं ते थेट नदीमध्ये तसंच मिसळतं. त्याचा परिणाम नद्या आज काळवंडलेल्या आहेत. तुम्ही कुठल्याही भागात जा, दापोडीच्या पुलावरती जा, पिंपळे गुरवच्या पुलावरती जा, चिंचवडच्या पुलावरती, थेरगावच्या पुलावरती जा, रावेतच्या बंधाऱ्यापाशी जाऊन फक्त उभे राहा, तुम्हाला नाक दाबून उभं राहायला लागतं. इंद्रायणी नदी दर आठवड्याला दोन वेळा फेसाळते आहे. आतापर्यंत महापालिका जे पर्यावरण विभाग आहे त्यांना त्याचं कारण सापडत नाहीये, कोणावरही कारवाई होत नाहीये. पवना नदी काल रात्री संपूर्ण फेसाने फुल भरलेली होती. महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे जे कोणी संचालक आहेत जाधव म्हणून, त्यांनी स्वतः येऊन त्याची पाहणी केली. त्या परिसरातले जे कारखाने आहेत रासायनिक रसायनाचे, म्हणजे कागद कारखाना आहे, इतर पेंट कारखाना आहे, रंगाचे रंगनिर्मितीचे कारखाने, या कारखान्याचं पाणी रातोरात नद्यांमध्ये सोडलं जातं. परिणाम तिथली जलसृष्टी म्हणजे मासे, कासव तिथले आतले सगळे संपलेले आहेत. ते पाणी विषयुक्त पाणी झालेलं आहे. पिंपरी चिंचवडकर जे पाणी पितात ते विषारी पाणी पित आहेत. त्याचा त्या पाण्यामध्ये लीडचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचा परिणाम या शहरामध्ये कॅन्सरचे पेशंट वाढत चाललेले आहेत.
तुमच्या किडन्या निकामी व्हायची वेळ आलेली आहे. तुम्हाला बाकीचे आजार जडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचं कारण या भागामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे, पाणी जे आहे ते त्या क्वालिटीचं नाही. जे सांडपाणी मिक्स होतं, रावेतच्या बंधाऱ्यावरती गेलात तुम्ही, तिथं जर पाहिलं तर ते पाणी सुद्धा रावेतच्या बंधाऱ्यामध्ये इथून तिथून संपूर्ण काळ बनलेलं आहे. त्या पाण्यावरती प्रक्रिया करून तेच नळाद्वारे तुमच्यापर्यंत येतं. ही संपूर्ण जर नदी प्रदूषण जर पाहिलं, नदीचं पुनरुज्जीवन पाहिलं तर पिंपरी चिंचवडकर सुद्धा या विषयावरती पुन्हा फार मोठ्या प्रमाणावरती आंदोलन करायला उभे झालेले आहेत, उभे राहिले. आता चापेकर चौकामध्ये उद्या होणारं जे आंदोलन आहे, मानवी साखळी, तिथे कुठली भाषणबाजी किंवा कुठला बाकी इथं धरणं वगैरे असा काही प्रकार नसणार. लोकशाही पद्धतीने कोणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने हे आंदोलन सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. ज्यांना ज्यांना वाटतं की या शहरातील तीनही नद्यांचं प्रदूषण थांबलं पाहिजे, या नद्यांच्या पुनर् पुनरुज्जीवनाचा म्हणजे नदी सुधार प्रकल्प हा जर खरोखर जनतेसाठी खुला केला, जनतेला काय पाहिजे नको किंवा तज्ज्ञांना जे पाहिजे नको ते त्यात आलं तरच हा प्रकल्प पुढे जायला पाहिजे, अन्यथा या प्रकल्पाचा फेरविचार केला पाहिजे असं वाटतं. त्या सर्वांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. पुढच्या पिढ्या आपल्या ज्या आहेत त्यांच्यासाठी ह्या तीन नद्या ही त्यांच्या जीवनवाहिनी, जीवनदायिनी आहे. त्या जर प्रदूषित असतील तर पुढच्या पिढ्यांचं भवितव्य इथं धोक्यात येऊ शकतं शहरातलं. आज देशामध्ये सर्वाधिक वेगानं वाढणारं पिंपरी चिंचवड शहर आहे. सत्तर टक्के वेगाने पिंपरी चिंचवड शहर वाढतंय आणि आज ह्या नद्या जर अशा पद्धतीने प्रदूषित होत गेल्या आणि वाढत्या लोकसंख्येमुळे आणखीन त्याचं प्रदूषण जर वाढलं तर नदीमध्ये पाय ठेवणं सुद्धा मुश्किल होणार आहे. नदीच्या किनारी राहणं ते सुद्धा मुश्किल होणार आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या आंदोलनामध्ये सुद्धा सहभागी झालं पाहिजे. जसं ताथवडे, वाकड या परिसरातील लोक हवा प्रदूषणाच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेत, आता नद्यांचं प्रदूषण आणि पुनरुज्जीवन या विषयावरती पिंपरी चिंचवडच्या ज्या स्वयंसेवी संस्था, घरचं खाऊन सामाजिक काम करायचं, सगळी मंडळी त्याच्यामध्ये कोणीही चोवीस तास समाजसेवक नाही आहेत किंवा फक्त एक राजकारण करायचं म्हणून कोणी समाजसेवक त्याच्यामध्ये उतरलेले नाही आहेत. एक तळमळ आहे या नद्यांचं पुनरुज्जीवन जे आहे तो प्रकल्प, त्याचा फेरविचार व्हायला पाहिजे, ही तळमळ आहे. त्या भागातील नद्यांच्या किनाऱ्यावरची जी जीवसृष्टी आहे, जी वृक्षराजी आहे, तिथे अजूनही पक्ष्यांचा किलबिलाट आहे, तो कायम राहायला पाहिजे. उद्या आमची भावी पिढी नदीच्या किनारी फिरायला जर गेली तर त्यांना पक्ष्यांचा चिवचिवाट तुम्ही जर ऐकायला मिळाला तर इतकं छान वाटतं, बेस्ट वाटतं. ते जर हे पुनरुज्जीवनाच्या नावाखाली नदी सुधार प्रकल्प राबवला तर ते तिथे दिसणार नाहीये.
जी नैसर्गिक नदी आहे तिचं स्वरूप हे सगळं बदलून टाकणार आहे. नदीला ब्युटी पार्लरमध्ये न्यायला चालले ते. नदी वाचवायची, नदीला आता हॉस्पिटलमध्ये न्यायची वेळ आलेली आहे थोडक्यात. म्हणून मित्र हो, पिंपरी चिंचवड करो या उद्या सकाळी होणाऱ्या चापेकर चौकातील मानवी साखळीमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये असणार आहोत. खास हे आव्हान मी करतोय त्यांच्यासाठी. मला वाटतं हा विषय अत्यंत गंभीर आहे. जलप्रदूषण आणि वायू प्रदूषण या विषयावर पिंपरी चिंचवडकर जागे झालेले आहेत. महापालिका प्रशासन आता तरी जागं होईल का, हा खरा प्रश्न आहे. पुन्हा एकदा आपण नंतर भेटू या विषयावरती. धन्यवाद.